आजच्या या प्रथम तर मी खंडेरावांना या ठिकाणी वंदन करतो दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रचारासाठी दाखल झालेले बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे आणि सर्वांनाच मान्य असलेले असे लोकमान्य उमेदवार आदरणीय बंडू काका बच्चाव ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आजच्या या सभेला रंग भरला असे आमचे मित्रस्नेही राजूदादा पाटील त्याचबरोबर निखिलदादा पवार आरक्यान्ना पाटील नगरसेवक मदन बापू गाय गुलाबजी पगारे संजयजी काळे उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि काकांना जी ताकद तुम्ही आज या ठिकाणी दिली अशा सर्व माझ्या माता भगिनी बंधूंनो आणि ज्येष्ठांना या ठिकाणी वंदन करून निवडणूक आता जवळपास अंतिम टप्प्यात आणि संपूर्ण ग्रामीण दौरा करून बंडू काकांचं तीन दिवसापूर्वी शहरामध्ये आगमन झालं आणि बंधूंनो जो प्रतिसाद या संपूर्ण ग्रामीणने या ठिकाणी बंडू काकांना दिला आपण तो सोशल मीडियातून बघितला हा उत्स्फूर्त प्रतिसाद कुठून आला बंधूं ही लोकांची अंतर्गत खतखत होती आणि ती काही ह्या महिन्याभरात तयार झालेली नाही तर जवळपास ही दहा वर्षापासूनची ही खतखत जी आपण सगळ्यांनी मनामध्ये दाबून ठेवली होती की कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे आणि निश्चित तिथे कुठेतरी आशेचा किरण म्हणून आज बंडू काका समोर आल्याचं आपल्याला दिसतंय संपूर्ण ताक तालुक्याने त्यांना उचलून धरलेला आहे आणि तीच परिस्थिती शहरामध्ये तुम्ही काल परवाच्या शहरातल्या सभा बघितल्या असेल जिथे यांच्या सभा झाल्यात जिथे म्हणायचे कलेक्टर पट्टा आमचा बाले किल्ला कॅम्प आमचा बाले किल्ला यांच्यापेक्षा चौपटीने सभा त्या ठिकाणी झाल्या यांना तपास करावा लागतोय यांनी यंत्रणा सोडल्या की हे कसं काय झालं त्यांच्या कार्यकर्ते त्यांना फुलवायचे आमचे बंडू काका एकतर अपक्ष असल्यामुळे निशाणी लेट आली आमचे पत्रक लेट छापले गेले दौरे लेट झालेत त्याच्यामुळे मालेगावात यायलाही लेट झाले त्यांना असं वाटायला लागतं की आप मालेगावात आपल्याशिवाय कोणी नाही परंतु बंधूंनो तेही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील यांच्यापेक्षा चौपटीने लोकांनी आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना या ठिकाणी एक ज्याला म्हणतो की यांच्या बंडू काकाच्या नजरेमधून आम्हाला दिसलं की एक लोकांनी निश्चय केलेला आहे यांनी तपास करायला सुरुवात केली काही एजंट यांनी लावले आणि ह्या यांच्या सभेला तर मदन बापू गायकवाडच्या सभेला सुनील गायकवाडच्या सभेला एवढी गर्दी येते कुठून काही यांनी पैसे देऊन तर बोलवले नाहीत आणि मी तुम्हाला सांगतो आजच्या सभेमध्ये सुद्धा राजू दादा तुम्ही कोणाला एक रुपया सुद्धा दिलेला नसेल कारण पैसे घेऊन येणारा श्रोता हा आम्ही चेहऱ्यावरून ओळखतो ज्या उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वागत केलं आणि इतका वेळा आपण या ठिकाणी वाट बघितली याच्यावरून की तुम्हाला काहीतरी ऐकायचं आहे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की दोन हजार चारला तुम्ही ज्या पद्धतीने एक प्रस्थापित घराणं ज्यांचे एकशे एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार चारपर्यंत अविरत सत्ता होती अशा घराण्याला ज्यावेळेस ते राजसत्तेचा थोडासा ज्याला आपण म्हणतो की ती हवा डोक्यात गेली आणि त्याच्यानंतर जनतेने कुठेतरी असं ठरवायला सुरुवात केली की आता यांची वेळ भरून आलेली आणि मग कोणीतरी एक सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून दिला आणि त्या माणसाला नुसतं तुम्ही उमेदवारच नाही केलं तर त्या माणसाला आपण स्वतः असतील आपले जे काही मजूर असतील आमच्या भगिनी ज्या काही शेतमजुरी करतात यांनी सुद्धा यांच्या पदरामध्ये दोन हजार चार साली शे दोनशे पाचशे रुपये पन्नास रुपये यांच्या ढोळीमध्ये टाकले आणि निवडून आल्यानंतर मात्र हळूहळू परिस्थिती बदलायला लागली पाच वर्षात कुठलेही कामं झाले नाहीत भुजबळांची सलगी केली पैसा कमवायला हो सुरुवात झाली पण त्यावेळेस दुर्दैव असं की ज्यांच्या विरोधात हे लढले लोकांना परत असं वाटायला लागले की यांनीच परत या ठिकाणी यायला पाहिजे होतं मात्र त्यांनी उशीर केला ते आपल्यावरच नाराज घेऊन त्यांनी आपलं गाव सोडलं ते नाशिकला निघून गेलेत आणि ऐन वेळेस उमेदवारी केली परंतु लोकांनी त्यांना परत स्वीकारलं नाही त्यानंतर दोन हजार चौदाला मी पवन ठाकरे संदीप बापू पाटील आणि डॉक्टर राजेंद्र ठाकरे असे चार उमेदवार आम्ही उभे राहिलो सुद्धा आम्हाला चारिंना मिळून आमची टोटल होती जवळपास पंच्याण्णव शहाण्णव हजार मतं आणि यांची टोटल होती ब्याऐंशी हजार मतं तरी हे निवडून आले कारण त्यावेळेस समन्वय होऊ शकला नाही ती सुधारावी म्हणून दोन हजार एकोणावीसला सगळ्यांनी मिळून एक विरोधात उमेदवार दिला आणि तो उमेदवार यांनी शेवटच्या चार दिवसामध्ये गायब केला म्हणून कोणी उमेदवार राहील की नाही अशी शंका आपल्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये यायला लागली बंडू काकांचं नाव काढायचं तर बंडू काका फार जवळला नात्यावीचे बंडू काका काही डेअरिंग करणार नाही उभा राहणार नाही बंडू काकाने मी आणि आमचे मित्र संजय देवरे लखमापूरचे आम्ही तिकाने एका देवळामध्ये शपथ खाल्ली होती बंडू काकांनी ती शपथ खाल्ली आणि बंडू काकांनी सांगितलं आबा दुनियाला काय बोलू दे पण मला उभं राहायचं पण मी तेव्हाच उभं राहील ज्यावेळेस तू सोबत असते मी बंधूं खरंच यांचे जे बुमर्स आहेत ते बुमर्स इतक्या प्रचंड होते की आम्हाला सांगता सांगता नाकीन यायचं आज मात्र जनतेला विश्वास पटलेला आहे आणि मी ते निर्धार सभेला आणि याला सांगितलं मी फॉर्म भरण्याच्या सभेला आता बंडू काका बसू शकत नाही कारण आमची काय तयारी आहे हे तुम्हाला येणाऱ्या काळात आणखी दोन तीन दिवसात कळेल सर्व प्रकारची तयारी आहे आमची आज तुम्ही बघाल की तुमच्या काही कार्यकर्त्यांना टेटस ठेवलं थांब तुला वीस तारखेनंतर बघतो शहरामध्ये फार जोरात चाललं आहे हे चार पाच दिवसापूर्वी असं होतं की थांब तुला वीस तारखेनंतर बघतो वीस तारखेनंतर बघतो आणि आता दोन दिवसापूर्वी असं सुरू झालं का रे बाबा आमचं काय चुकलं म्हणजे इथपर्यंत खाली आणलंय आपण आणि <laughs> बंधूंनो आणि तोडीस तोड ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे खऱ्या अर्थानं आज ते मान्य करत नाही मला असं वाटलं होतं ते मैत्रीचे जे संबंध आहेत जुने ते कधीतरी उफाळून येतात कधीतरी वाटतं असं सल्ला द्यावा बंडू काकाने तुमची जवळपास वीस वर्षे तुमचे सांभाळलेत दोन हजार चारला त्या निवडणुकीमधून फक्त बंडूका जरी वगळले असते तुमचं अस्तित्व सुद्धा या ठिकाणी दिसलं नसतं आणि <प्राँगा> आज माझ्या मित्राने प्रचंड पैसा कमवलेला हो आहे आणि त्याचा पैशात पण फार जीव आहे आज तुम्ही बघितलं की ज्या वेळेस प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये बांधण्यात आलं प्राण प्रतिष्ठा झाली त्याच्यानंतर मोठा ओघ अयोध्येकडे जाऊ लागला माझ्यासारखा नगरसेवक जवळपास अडुसष्ट प्रायव्हेट गाड्या आणि दोन बस घेऊन जाण्याचं असं ठरवलं असताना दहा बस घेऊन गेलो बारा चौदाशे किलोमीटरचा एक कडून तो परस प्रवास आणि असा असताना सगळ्यांनी इथे परत येऊन एक माणूससुद्धा त्या ठिकाणी आजारी पडला नाही इतकी काळजी त्यांची घेतली आणि व्यवस्थित यात्रा आम्ही केली एक नगरसेवक कमीत कमी माझे स्वतःचे वैयक्तिक वीस एक लाख रुपये आणि सगळ्यांचे मिळून जे काही तीन साडेतीन हजार रुपये आम्ही प्रत्येकी घेतले होते माता भगिनीकडून आणि आपल्या बंधूंकडून असे मिळून जवळपास आमचे ऐंशी लाख रुपये खर्च झाले आणि तेच त्याला कुठेतरी काय एकतर कॉपी करतो किंवा संकल्पना चोरत असतो आणि त्याच्यात हा माणूस रुसून बसलेला याच्याकडे कोणी असा माणूस नाही की काहीतरी नवीन संकल्पना याला सुचवेल मग काय करतो काम करणारा मी आणि बंडू काका जे आम्ही करतो त्याची एक तर कॉपी करायची नाही तर त्या संकल्पना कुठे आमच्या याच्यात चर्चा झाली आमचं काही एवढं पक्कं नव्हतं घर की त्याच्यातून कुठंतरी बातम्या बाहेर जायच्या आणि ताबडतोब काहीतरी उचलायचं मग अयोध्येची कॉपी करायचं ठरवलं कॉपी करायची तर कुठंतरी बाराजीला नेलं असतं ते पण आंतरशे दोनशे किलोमीटर कमीच आहे अयोध्येपेक्षा भाऊने निवडलं पंढरपूर जोरात बॅनर लागले सगळीकडे नोंदणी सुरू झाली माता भगिनींची नोंदणी प्रचंड झाली त्यांनी पाहिलं की बा आपल्याला दहावीस गाड्या न्यायच्या होत्या ह्या तर शंभर गाड्यांच्या पुढे जातील आपला तर फार पैसा खर्च होईल म्हणून केलेली नोंदणीसुद्धा या माणसाने रद्द केली देवदर्शनाच्या नावाने केलेली नोंदणी रद्द केली म्हणजे याचा किती पैशामध्ये जीव आहे तुम्ही बघितलं करोना काळात पण तेच केलं मी आणि बंडू काका बंडूकाकाने हॉस्पिटल टाकलं आम्ही आमच्या शहरामध्ये मध्या मते तुमच्या गावापर्यंत सुद्धा आमच्या गोळ्या आल्या असतील ग्रामपंचायतमध्ये तर आर्सेनिक आल्बमच्या गोळ्या होमिओपॅथीच्या गोळ्या वाटल्या आम्ही जवळपास एकशे अठ्ठेचाळीस खेड्यापाड्यांपैकी जवळपास एकशे पंचवीस ते तीस गावांपर्यंत आम्ही पोहोचलो त्यावेळेस एकता मंडळाच्या माध्यमातून शहरामध्ये त्रेचाळीस हजार गजमान भाजीपाला वाटला पाच सहा हजार घरांमध्ये गोरगरिबांना अन्नधान्य दिलं त्यावेळेस तुम्हाला या आपल्या मंत्र्याची कुठेही अशी पोस्ट बघायला मिळाली नसेल बघायला मिळालं काय तर ते सिव्हिल हॉस्पिटलकडे असा बघतो फोटो काढतो त्याच्यानंतर कुठे सायकल चालवताना फोटो काढतो व्हिडिओ टाकतो कुठे तर म्हणे मग हनुमानाच्या मंदिरासमोर हात जोडून बसला आहे अरे याच्याने काय होणार आहे तो हरामाचा आहे तो काढणार एक नगरसेवक हो करतोय लाज वाटली पाहिजे ना तो एक नगरसेवक हो, ज्याने अंगावरचं सगळं सोनं नाणं ना काढून त्यावेळेस गोरगरीबांसाठी या ठिकाणी दान करून टाकलं आणि तरी तुझी नियत होत नाही त्याच्यातही मूर्खात काढतो लोकांना खोट्या सिलेंडरच्या खाली सिलेंडरच्या गाडींचं पूजन करतो आणि वरून आम्हाला सांगतो की करोनामध्ये आम्ही महिलेल्याच्या टाळूवरचं लोरी खाल्लं कोणी विश्वास ठेवेल रेमडी रेमडेसिवीर आम्ही तुम्हाला साडे अकराशेमध्ये उपलब्ध करून दिले हा चार हॉस्पिटलमध्ये पार्टनर होता आणि त्या चार हॉस्पिटलमध्ये रेमडेसिवीर मिळायचं सहा हजार आणि आठ हजार रुपयाला आम्ही अकराशे पन्नास रुपयाला रेमडेसिवीर दिलं एखादा कोणी असेल याच्यापेक्षा एक रुपया जरी जास्त घेतला तर त्यांनी जाहीरपणे इथे सांगावं उद्यापासून या निवडणुकीतून मी माघार घेऊन टाकेल केलं नाही तर नाही आणखी खोटे आरोप करायचे हे धंदे आता बंद झाले पाहिजे संपलं यांचं सगळ्या ज्या काही यांनी ज्या गोष्टी यांनी करायच्या सगळ्या झाल्यात आपल्या तोंडाला फक्त यांनी पानं पुसलं अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी मी पाहिलेत वीस वर्षापूर्ण आदिवासी बांधवांना मूर्खात काढतो आहे तुमचे पट्टे नावावर करून देतो तुमचे सातबारे करून देतो शहरामध्ये सांगतो जे अतिक्रमित जागा आहेत त्यांचा आता मालमत्तापत्रक वाटतोय नगरपालिकेतून सांगतो की तुमचा सातबारा झाला आहे म्हणजे फक्त मूर्खात काढायचं चा कामं चाललेले आता हे कुठंतरी थांबायला हवं आणि अशा एक ना अनेक गोष्टी आहे भ्रष्टाचाराचं तर काय बोलायचं माझ्यामध्ये तर थोड्याफार काही गोष्टी या बंडूकाकासाठी मी या ठिकाणी ठेवतो भ्रष्टाचारावर त्यांनी बोलावं त्यांच्या विकासावर बंडू बोलावं मी मात्र यांची नीतिमत्ता कशी आहे या ठिकाणी तुमच्या समोर मांडण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे त्यांनी फक्त वापरायचं आणि सोडायचं अनेक वर्ष दादाला वापरलं जेव्हा राजू दादा, दादा कदाचित असतं माणूस एखादा कार्यकर्ता जेव्हा आमच्याकडे येतो तो, तो आमच्या कायम समोर राहण्याचा प्रयत्न करतो झटून काम करतो आणि त्याला असं वाटायला लागतं की आता मी आता काहीतरी मागितलं पाहिजे तर त्यावेळेस आम्ही त्याला ताकद दिली पाहिजे राजू दाला अनेक वर्ष मा मागे फिरवलं त्यांनी ताकद लावली आणि आज ज्यावेळेस एक नवीन टीम तयार झाली त्यांच्याच हाताखालची टीम हाताशी घेऊन त्यांना बाजूला केलं ही यांची वृत्ती शहरातसुद्धा आहे शहरातले अनेक चांगली चांगली नावं यांनी एक तर दुर्बल करून टाकली किंवा संपवून टाकलेली आहेत आणि तोच प्रकार ग्रामीण भागामध्ये आपण राजू बाबतीत बघितलेला आहे आता हे चक्र थांबायला पाहिजे आता खरी गरज आहे कारण आपली वीस वर्षामध्ये एक पिढी बर्बाद होते कोणता असा एखादा तरुण दाखवा त्याच्या हाताला यांनी काम दिलं कोणत्या रोजगाराची निर्मिती केली अहो आपलं खंडेरावांचं जर इथं चांगलं भव्य दिव्य जर आपण पाहिलं नस्तनपूरचं भुजबळांनी केलेलं शनी मंदिराचं काम काही का असं ना तिथं काही लोकांना रोजगार स चालू झाला हे तर आता आपलं ग ग्रामीण दैवत आपलं ग्रामदैवत आता मुंबईपासून लोक नवज बोलायला या ठिकाणी येतात आणि असं असताना या ठिकाणी जर चांगली डेव्हलपमेंट झाली असती था। तर अनेकांना इथं राहू वाटलं असतं इथं लॉजिंग सुरू झाल्या असत्या काहीतरी खानावळी सुरू झाल्या असत्या पण ज्या वेळेस आपण येतो कार्यक्रमाचा का खायच्या दहा वेळेस विचार करावा लागतो एवढी धूळ या ठिकाणी असते म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकास नाही आणि जो विकास असेल तो धुळीच्या माध्यमातून धुळीतच मिळतो मालेगावातले रस्ते तुम्ही बघतात तीन महिने झाले ज्या रस्त्यांचं आयुष्य कमीत कमी पंचवीस तीस तीस वर्ष असलं पाहिजे होतं त्यांना आता तडे लाग जायला लागलेले आत्ता त्या केलेल्या पुलाला तिथं अवजड वाहनांना त्या ठिकाणी वाहतुकीला के बंदी केली आणि अवजड वाहनं कुठून जात आहेत तर जो पन्नास वर्ष जुना छब्बीस शेटने केलेला जो पूल होता पन्नास वर्षापूर्वीचा त्या पुलावरून अवजड वाहने जाते हा याचा याचा विकासाचा दर्जा आहे आणखी काय बोलावं विकासाबद्दल हा ना आपल्या संकटात कामाचा न कुठल्या आपल्या विकासाचा अनुष्य भरून काढायचं जे काही आपल्याला सांगितलं जातं तोही खोटा आहे आणि या ठिकाणी याच्याकडे कुठल्या प्रकारचं व्हिजन नाही बंधूंनो तुम्ही मोठ्या दिकाने बंडूकाकांना निवडून आणा बंडू सुद्धा एक बंडूकाकाच्या संकल्पना आपण बघितलेल्या आहे आज एक छोटंसं उदाहरण तुम्हाला आणखी देईल वेळ खूप कमी आहे बोलायचं खूप जास्त होतं परंतु आपलं सगळ्यांचं दैवत मानबिंदू छत्रपती शिवाजीराय शिवराय यांचा पुतळ्याचं जे काही सुशोभीकरण मालेगावमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलं त्याच्यावर एक कोटी सत्तर लाख रुपये खर्च करण्यात आलेले जाऊन बघा आणि बघितल्यानंतर आणि त्याचबरोबर हे वीस वर्षापासून सत्तेत आहेत दहा वर्ष आमदार दहा नऊ दहा वर्ष यांनी मंत्रिपद भोगलेलं आहे आणि असं असताना एक पाच वर्ष जो माणूस आमदार होता त्यांनी केलेली शिवसृष्टी बघा आणि हे शिवतीर्थ आणि एकाने जाऊन त्या ठिकाणी मला येऊन सांगायचं की जे पहिले होतं त्याच्यापेक्षा हे सुंदर आहे असं जो कोणी मला सांगेल तरीसुद्धा मी सांगतो आता तर तशी फार मला वाटत नाही की या निवडणुकीसाठी बंडू काकाला माझी गरज राहिलेली आता ही निवडणूक लोकांनीच हातात घेतलेली तरी मी तुम्हाला सांगतो की उद्यापासून मी त्या निवडणुकीतून माघार घेऊन टाकेन तू सांग चांगला असेल तर लगेच घे टाकल एक माणूस दाखवा मला एक माणूस अरे जो छत्रपतींचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होईल बंधूंनो परत तोच विषय येतो बंडू काकालाही ये वेळ मिळायला पाहिजे बंडू काकाला भरपूर काही बोलायचं आहे पुढच्या गोष्टी बंडू काकांना सांगायचं आहे बोलायचं तर भरपूर काही आहे आता जर एखादी का काही सभा वगैरे झाली नाही तर माझे भाषण यूट्यूबवरच बघून घेत जा मागचे काढा ते पण चांगले झालेले आहेत आणि पुढचे भाषणं पण यूट्यूबला चंदनपुरीच्या ग्रुपवर टाकून देत चला राजू दादा माझे हां कारण खूप बाकी आहे माधावीस टायमिना चाळीस मिनटाचा आहे आता वीसच मिनिटात आवरावं लागतं आहे तर आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे या ठिकाणी बंडू काकांना प्रतिसाद दिला असाच प्रतिसाद वीस तारखेला रिक्षा या समोरचं बटन दाबून या ठिकाणी बंडूकाकांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि ज्यांनी आपल्यावर इतके वर्ष दहशत म्हणून आपल्याला दाबून ठेवलं होतं त्याला इतक्या प्रचंड मतांनी पाडा की परत निवडणुकीकडे यांनी तोंड करायला नको एवढ्या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी लढतो यांचे जे उद्योगधंदे चाललेले त्यांनी तिथून आवरून जावं अशा पद्धतीचं मतं त्या ठिकाणी टाका कारण यांचे दश तिला आता आम्ही जुमानणार नाही यांनी जी काही नशेखोरी या मालेगाव शहरामध्ये के सुरू केलेली आहे ही सुद्धा आम्हाला नेस्त काय याच्यासाठी तुमच्या आशीर्वाद पाहिजेत खंडेरावांचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे आम्हाला ताकद द्या आणि बघा जे काही मालेगावचं जे सांस्कृतिक वैभव यांनी याचा सर्वनाश केला अनेक नेत्यांना यांनी या याच्यातून आपल्या पटलावरून यांनी दूर केलं आज त्यांची अवस्था बिकट आहे आज आमच्यावर वेळ आली बंडू काकां मी वाचलो बाकी तुम्ही विचार करा कोण राहिलं आहे का या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये कोणीच राहिलं नाही आहे आणि आम्ही पण किती लढणार म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी तुम्ही आम्हाला बळ द्याल अशी अपेक्षासह या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीरामगीच काकांच्या भाषणाआधी आधी फक्त दोन मिनिटं मी या ठिकाणी घेतो